India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी. अंबरनाथ पश्चिमेकडील वॉर्ड क्रमांक 11 भास्करनगर येथील 20 वर्षापूर्वीचे अतिशय धोकादायक झालेले तसेच मोडकळीस आलेले सार्वजनिक शौचालयाची अतिशय वाईट दुरावस्था झाली असून पाऊस नसताना देखील अनेक ठिकाणी प्लॅस्टरमधून पाणी झिरपणे, अनेक ठिकाणी सज्जा तसेच बीमला गेलेले तडे, अनेक ठिकाणी पडलेल्या भेगा तसेच पडलेले प्लॅस्टर, जुन्या गंजलेल्या लोखंडी सळ्या, सदर सार्वजनिक शौचालयाचे 20 वर्षापूर्वीचे अतिशय धोकादायक स्वरूपात झालेले जीर्ण खस्ता बांधकाम तसेच प्रामुख्याने भास्करनगर वॉर्ड क्रमांक 11 येथील सदर परिसरात वास्तव्यास असणाऱ्या तब्बल 1000 घरांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना, विशेषतः महिलांना नैसर्गिक विधीसाठी जाताना जीव मुठीत घेऊन येणाऱ्या अनेक गंभीर समस्या तसेच गढूळ पाणी तथा प्रामुख्याने सदर 20 वर्षापूर्वीच्या अतिशय धोकादायक झालेल्या तथा जीर्ण अवस्थेत असणाऱ्या सार्वजनिक शौचालयाची आगामी येणाऱ्या पावसामुळे आजूबाजूच्या घरांवर अथवा रस्त्यावर पडून मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यापूर्वी देखील सदर परिसरातील अनेक महिलांनी नगरपालिका प्रशासनाकडे वारंवार निवेदने तसेच तक्रारी अर्ज देत सदर 20 वर्षापूर्वीचे अतिशय धोकादायक स्वरूपात असणारे सार्वजनिक शौचालय त्वरित तोडून हजारोंच्या संख्येने वास्तव्यास असणाऱ्या सदर परिसरातील नागरिकांसाठी, महिला तसेच पुरुषांसाठी किमान 4-4 भांड्यांचे बैठी शौचालय बांधून देण्यात यावे अशी मागणी देखील नगरपालिका प्रशासनाकडे अनेक वेळा करून देखील नगरपालिका प्रशासनाने थातूर मातूर पाहणी करत सदर गंभीर समस्येला जाणीवपूर्वक बगल देण्याचा आरोप स्थानिक महिलांनी पालिका प्रशासनावर लावला आहे. त्याच अनुषंगाने सदर गंभीर प्रश्नाची तत्काळ दखल घेत भारतीय जनता पक्षाच्या महिला शहर उपाध्यक्षा श्रद्धा साईनाथ गुंजाळ यांनी पालिका प्रशासनाला भास्करनगर वॉर्ड क्रमांक 11 येथील 20 वर्षापूर्वीचे अतिशय धोकादायक झालेले सदर सार्वजनिक शौचालय तोडून पुरुष आणि महिलांसाठी किमान 4-4 भांड्यांचे बैठी शौचालय नव्याने बांधून देण्याचे मागणीयुक्त निवेदन नगरपालिका प्रशासनाचे प्रशासन अधीक्षक श्री राऊत यांच्याकडे देण्यात आले. तसेच आगामी 8 दिवसात सदर गंभीर प्रश्न मार्गी न लावल्यास नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात शेकडो महिलांच्या संख्येने तीव्र जन आंदोलन उभारत उपोषणाचा इशारा देखील यावेळेस सदर निवेदनाअंतर्गत पालिका प्रशासनाला देण्यात आला असून पावसाळ्यात सदर 20 वर्षापूर्वीचे धोकादायक स्वरूपात असणारे सार्वजनिक शौचालय मागील वास्तव्यास असणाऱ्या घरांवर पडल्यास अथवा पुढे रस्त्यावर पडल्यास होणाऱ्या जीवितहानीस जबाबदार कोण असा संदिग्ध सवाल देखील यावेळेस भारतीय जनता पक्ष महिला शहर उपाध्यक्षा श्रद्धा साईनाथ गुंजाळ तथा उपस्थित महिलांनी प्रशासनाला केला. देशाच्या स्वातंत्र्याचे 75 वर्ष साजरे करत असताना नागरिकांच्या किमान मूलभूत गरजा असणाऱ्या सदर महत्त्वपूर्ण बाबी प्रशासनाकडून तत्काळ उपाययोजना करीत उपलब्ध व्हाव्यात हीच माफक अपेक्षा. Bureau report, India Times News.
अहो, संडासची आम्हाला खूप भीती वाटते. हो, कधी कोसळला तर आमच्या घरावर किंवा मागे जाईल. संपूर्ण तो तुटलेला आहे आणि पाणी बिणी पण त्याचा सगळा लीक होतोय. मग त्या कारणाने आम्हाला खूप भीती वाटते ते. हा, पावती आहेत आमच्याकडे.
पावती आहे. वारंवार 2022 पासून तक्रार दिले, नगर परिषद अजूनपर्यंत दखल घेतलेली नाहीये. वारंवार लोकांना भीती आहे, या इमारत कोसळली की पुढे किंवा मागे कोसळेल. राहणारे 10-12 घरं आहेत मागे, समोरचा पट्टा तर खूपच आहे. येणार जाणारा दुखापत हो, त्याची जिम्मेदारी कोण? नगर परिषद का पब्लिक? त्याची आम्हाला दखल द्यावी असं नम्र विनंती.
काय नाही, बाजूलाच आम्ही आहे. एखाद्या पडला बिडला तर तो धोकादायक आहे. पावसावेळी पण त्रास होतो त्याच्यामुळे.
पाटील, मी स्वतः नगरपालिकेत 4 वेळा जाऊन तिथे ॲप्लिकेशन दिलेले, तर त्यांनी काही नोंदच घेतली नाही त्या गोष्टीची. फक्त म्हणतात येतो येतो. त्यांना तर एवढं पण बोलली, मेल्यानंतर तुम्ही उचलायला येणार आहात का? भरपाई कोण देईल? मेल्यानंतर माणसं जिवंत कराल का? मग त्यांनी काही ॲक्शन घेतलीच नाही अजूनपर्यंत. आता हे जर मागे पडलं, 10-15 घरं आहेत, तिथली माणसं मेली तर हे भरपाई देणार आहेत का? भरपाई देतील पण माणसं जिवंत करून देतील का? पुढच्या साईडला पडलं, पुढच्या साईडला तर पण 25 घरं आहेत, मग त्यांची भरपाई कोण देईल? आणि हे तोडल्यानंतर मग नंतर आम्ही बाथरूमला कुठे जायचं? ते पण बनवून द्यायला पाहिजे ना.
तुमची प्रशासनाकडे मागणी काय आहे?
मागणी एवढीच आहे, हे तोडून आम्हाला 4-4 संडास, 4 लेडीजचे 4 जेंट्सचे बनवून दिले पाहिजे. हां, बैठी शौचालय पाहिजे आम्हाला.
ठीक.
बाथरूम धोकादायक आहे सगळ्या नागरिकांना, म्हणजे पडलं तर एखादा जाणाऱ्या येणाऱ्यांची पडण्याची शक्यता आहे आणि महिलांना पण त्रास होणारच. ते जे पण येतात शौचालयाला, पुरुष असू दे, महिला असू दे किंवा मुले असू दे, म्हणून धोकादायक, जास्तच धोकादायक आहे. जास्तच काहीतरी झालं तर मग काय करणार त्याच्याविषयी आहे ना. येणाऱ्या जाणाऱ्यांचं पण पडलं तर काय करणार त्याला? लिकेज होतं, ड्रेनेज पण लिकेज, तो पण त्रास होतो, रोगराईचा पण त्रास होतो, गटरचा वगैरे.
पाण्या बिण्यान पण घाण सगळी असते.
मग पाण्यात घाण येते.
संडास.
संडासाची लाईन आहे ना, जे ड्रेनेज लाईन गटारातून आहे, गटारातून सगळी घाण वाहत जाते, किडा नाशिक होते, होतच ना ते. मग त्याचा पण त्रास होतो, तो पण त्रास व्हायला पाहिजे नाही.
अहो, कधी कधी संडासचं पाणी एवढा घाण येतोय ना, खूप घाण येतोय, संडासचा वास मारतोय.
रोगराई मग एवढं घाण येतं, लोकांना सगळ्यांना वास येतं रस्त्यात. तसं नाही व्हायला पाहिजे, काही धोकादायक घडलं नाही पाहिजे काही.
नमस्कार, मी श्रद्धा साईनाथ गुंजाळ, मी BJP उपाध्यक्ष. या वारंवार शौचालयाबद्दल तक्रार देण्यात आली, तर वारंवार तक्रार देऊन पण नगर परिषद कधी दखल घेतलेली नाही आहे. मग याची जिम्मेदारी कोण? काही कमी जास्त दुखापत झाली किंवा योग्य तो निर्णय घ्यावा असं नगर परिषदचा आमचं नम्र विनंती
आमच्या ह्या गोष्टीची दखल जर घेतली गेली नाही तर सर्व लेडीज मिळून आम्ही उपोषणाला बसू.
आहे. आम्ही उपोषणला बसणं,
एवढं नगरपालिकेने दखल घ्यावी. 7 दिवसाच्या आत आम्हाला निर्णय पाहिजे, नाहीतर आठव्या दिवशी आम्ही उपोषणाला बसू.
नाहीतर आम्ही उपोषणला बसू सगळे महिला.